नमस्कार नमस्कार, मी Anitaumate बोलते. स्वागत आहे तुमचं. आजचा ब्लॉग आहे माझा दारूबद्दल, नशा करतात त्या मुलीबद्दल. दोन मुली आणि एक मुलगा नशा करतात आणि स्टेशनवर येतात. काय हालत होती त्यांची, त्यांना चालतासुद्धा येत नाही. त्यांच्या आईवडिलांना माहीतसुद्धा नाही की आपल्या मुली अशा प्रकारे नशा करतात आणि बाहेर फिरतात. आईवडिलांनी काय करायचं? आपण मुलींना ठेवले शिक्षणाला, पैसे पाठवतो शिक्षणासाठी, आणि मुली मुलं काय करतात, नशा करतात आणि फिरतात. पुढं त्याचा परिणाम काय होईल काय नाही काही विचार करत नाहीत. <clears throat> मग असं दोन मुलींची एक तुम्हाला स्टोरी सांगते थोडक्यात. दोन मुली आणि एक मुलगा नशा करून रेल्वे स्टेशनवर आले. अक्षरशः त्यांना पोलिसांनी पकडून नेलं. त्या शुद्धीवर सुद्धा नव्हत्या. व्हिडिओ टाकू शकत नाही मी, दुसऱ्यांचा व्हिडिओ आहे, पण सांगते मी तुम्हाला की खूप बेकार हालत झाली त्यांची. इज्जत तर गेलीच गेली, कॉलेजमधनं काढून टाकलं त्यांना. कारण तुम्ही जर कॉलेजमध्ये असं वागलात, उद्या काय झालं, <clears throat> जिम्मेदारी कोण घेणार? आईला किती पश्चाताप झाला, वडिलांना किती पश्चाताप झाला. आज लाखो रुपये त्यांनी भरतात कॉलेजमध्ये, तुम्ही शिकावा म्हणून, तुम्हाला नोकरी लागावा म्हणून. आणि तुम्ही जर त्या पैशाचा जर असा उपयोग करत असाल तर काय फायदा आहे? सरळ सांगा ना मग, तुम्ही पैसे पाठवू नका, आम्हाला शिक्षण घ्यायचंच नाही, बसा घरी निवांत मग, है ना. ज्या तुम्हाला शिक्षणासाठी पैसा पाठवला आहे त्या पैशाचा तुम्ही जर असा दुरुपयोग केला तर कसं होईल? आईला वाटते माझी मुलगी शिकावं, तिच्या पायावर उभं राहावं, उद्या तिला नवरा कसला मिळतो कसला नाही, मध्येच काय झालं, पुढचा विचार करते आई आपली, मुलींनी शिकावं म्हणून. आणि ह्या मुली आणि मुलं काय नशा करता, काय फिरताय तुम्ही. एक एक विषय गेला, दोन विषय गेला, तीन विषय गेला, परत तो विषय घ्यायचा काढायचा पुढं, परत तो विषय घ्यायचा पुढं काढायचा. अशाने तुमचे कॉलेजचे दोन तीन वर्ष पुढं वाढतात, ते तर वाढतेतच वाढतेत. तुमचं जेव्हा नोकरी करायचं वय असते तरीसुद्धा तुम्ही परीक्षा देता देता ना. <clears throat> ज्यांनी आपल्या बापाने आपल्याला, बापाला एक खांद्याला खांदा मिळून मुलगा चालणारा पाहिजे, किंवा बापाच्या सोबत मुलगा मोठा झाला आता मला हातभार लावल मुलगा, अशी त्याची अपेक्षा असती. आणि इकडं मुलं काय करतात, कॉलेजमध्ये नशा करत हिंडतात. जी चांगली चांगली मुलं असतात, अभ्यास करतात, त्यांना पण अभ्यास करू देतात, त्यांना पण त्रास देतात, त्यांना पण जबरदस्ती करतात प्यायला.
इतकं बेकार वाटलं ना तो व्हिडिओ पाहून मला, खूप बेकार वाटलं मला व्हिडिओ पाहून. काहीही करतात, कसंही वागतात मुली. जर खेडेगावच्या मुली आई वडील सिटीमध्ये शिकायला पाठवतात, काही मुली, मी सगळ्या मुली म्हणत नाहीत, कारण एक एक मुली एवढं छान शिकतात, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करतात मुलं आणि आई वडील. एक एकदा त्यांचं नाव तर मातीत मिळवते, धुळीला मिळवतेत नाव आईवडिलांचं, काही राहत नाही त्या आईवडिलांचं. आणि पाहुण्यांना आपण काय सांगतो, मुलगी शिकायला लागली, आता खूप शिकणार, तिला नोकरी लागणार, बरं झालं बाई आपल्या घरात कोणी शिकलं नाही, कमीत कमी आपली मुलगी शिकायला म्हणून आपण असं विचार करतो आणि ह्या मुली इकडं नशा करत हिंडतात. तर वेळीच अशा मुलींना लक्ष ठेवा, वेळीच आळा घाला, म्हणजे वेळीच त्यांना थांबवा. चुकत असतात मुली, एकमेकाच्या एकमेकाच्या नादीने करतात, पण आईवडिलांनी थोडं लक्ष द्या. कॉलेजमध्ये सांगून ठेवा की <clears throat> दुसऱ्या मुलींना तुमचा फोन नंबर देऊन ठेवा की आमच्या मुलींनी जर काय वेगळा प्रकार केला, काय वेगळा वागला तर आम्हाला फोन करून सांगा. आईवडिलांनीसुद्धा असा सहभाग घ्यायला पाहिजे, मुलांना पण, मुलांचं पण आणि मुलींचं पण. कमीत कमी मुलींच्या मैत्रिणी तरी खरं सांगत असत की काकू तुमची मुलगी खूप बिघडायला लागली आणि असं असं करायला लागली, जरा लक्ष द्यावं. मग आईवडील पटकन येतात कॉलेजमध्ये, अचानक काय चाललं काय नाही बघतात, थांबतं ते, हे ना. कुठंतरी खूप बिघडायचं मुलगी, ते कुठंतरी थोडं थांबून जातो की तुझी तिची चूक तुम्ही दाखवा, अरे बाबा हे तू चुकायला लागलीस ग. आजकाल बघा ना, लग्न झाल्यावर सुद्धा नवरे शिकवतात. काय काय मुलं शिकलेली नसतात ना, तर त्यांना काय वाटतं मी शिकलो नाही तर रिक्षा चालवून, तुम्हाला सांगते, शेतीमध्ये काम करून, काबाड कष्ट करून बायकोला शिकवतात आणि नोकरीला लावतात. असे प्रकरण घडले पण आहेत. नोकरीला लागल्यानंतर ती पण काही बायको त्या नवऱ्याला सोडून दुसरं लग्न करते. असे प्रकरण घडलेत, पण क्वचित घड घडतेत. आपण त्याकडे जास्त <clears throat> लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं ध्येय ठेवायचं की आपली बायको शिकती, आपल्या बायकोला नोकरी लावा, कारण आपल्याला नोकरी नाही किंमत कमीत कमी तिला इच्छा आहे, हुशार आहे, तर तिला शिकवू आपण. आणि मुलींनी ना तुम्हाला सांगते, जर तुम्हाला शिक्षण करायचं आहे ना तर बऱ्याच कला आहेत. शिवणकाम आहे, भरतकाम आहे, कोर्सेस आहेत. घरामध्ये जरी तुम्ही किचनमध्ये सुद्धा अनेक प्रकारचे स्वयंपाक, अनेक प्रकारचे डिशेस जरी शिकलात तरी फायदा तुमचा. तुम्ही लग्न झाल्यानंतर मेस करू शकता, छ डबे चालू करू शकता. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जे मुलं राहतात ना त्यांना घरगुती जीवन खूप आवडतं.
तर त्या मुलांना तुम्ही घरगुती जेवण देऊ शकता, डबे चालू करू शकता. त्याच्यामध्ये पण इन्कम भरपूर आहे. हां, तुम्हाला शाळा शिकायचीच नाही, कॉलेज शिकायचं नाही, आईवडिलांचा पैसा वेस्ट घालवायचं, त्यांची इज्जत घालवू नका, तर तुम्ही हे करू शकता. लग्न झाल्यानंतर तुम्ही जरी तुम्ही नाही स्वतः बिझनेस चालू केला तर तुम्ही डबे वगैरे देऊ शकता, कारण सिटीमध्ये डबे घरगुती जेवणाला खूप महत्त्व आहे आणि मागणी पण खूप आहे. पुरणाच्या पोळ्या म्हणा, शेंगदाण्याच्या पोळ्या, घरगुती मसाले, हे सुद्धा खूप छान आहे बिझनेस, करू शकता तुम्ही. अरे करणाऱ्याला काय नाही हो, करणाऱ्याला भरपूर काम आहेत. पण जे म्हणतात ना मला कामच नाही, मी कसं करू, त्याला कामच नसतं. पण करणाऱ्याला खूप काम आहेत. हे आपलं जो महाराष्ट्र आहे, आपला देश खूप मोठा आहे आणि सगळेजण किती जरी मिळून जरी अरे ह्यानी पण करते त्यांनी पण तोच करते, तरीसुद्धा तुम्ही तेच करा. कारण प्रत्येक मुलगी प्रत्येक मुलगा आम्ही शिकतोय आणि आम्हाला नोकरी लागल म्हणलं तर कसं शक्य आहे ना. <clears throat> प्रत्येक मुलीला प्रत्येक मुलाला जर नोकरी लागायचं शक्यच नाही, तर तुम्ही थोडंसं वेगळं वळण द्या, बिझनेसमध्ये शिरा, स्वतःचा बिझनेस करा तुम्ही. हळूहळू तुमचा हाच बिझनेस मोठा होईल आणि त्याच्यामध्ये परत तुम्ही दोन जणांना आणखीन रोजगार देऊ शकता. त्या दोन जणांना रोजगार देऊन त्यांना त्यांचं घरसुद्धा भागेल, है ना. त्यांनी एवढा मोठा बिझनेस जर सुरू करू शकत नाही तर तुम्ही त्यांना एक छोटंसं काम देऊन टाका, पोळ्या लाटायचं, भाज्या करायचं, तुम्हाला हात बरं होईल तेवढं. समजा तुम्हाला कुठं कार्यक्रमाला वगैरे दोन दिवस गावाला जावं तर त्यांनी हँडल करतात, असं सुद्धा होतं. एक एक जण खूप मेसवर खूप हे झालेत, करोडपती झाले. नशा करताना तुम्ही, मी सांगते तुम्हाला, तुम्ही नशा करताना जे नशा करतात ना त्यांचे घरं बघा एकदम साधे असतात, त्यांची हालत इतकी बेकार असते, हालाकीची असते त्यांची हालत खूप, त्यांची हालत खूप बेकार असते. आणि जे तुम्हाला नशा करण्यासाठी जे ते विकतात ना नशेचं साधन, त्यांची बघा बंगले ना बंगले तयार होते त्यांची, त्यांनी प्रॉपर्टी तयार करतात आणि तुम्हाला भिकेला लावतात. वेळी सावध व्हा. अरे नशे करणारे करू द्या ना, आपण त्या लाईनला जायचं नाही ना, आपण कशाला त्या लाईनला जायचं. थांबा कुठंतरी, वेगळा विचार करा, तुम्ही करू शकता तुम्ही वेगळा विचार.
आता यूट्यूबवर बघा, मी कालच एक व्हिडिओ बघितला, न्यूज आली, अक्षरशः न्यूज आलेली आहे. आई आणि मुलगा, इतकं ते आई आणि मुलगा, मुलगा छोटाच आहे, तर ते दोघं मिळून रोमांसाचे गाणं करायला लागलेत. आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे महिला ती, आणि ती गाणं करून नाचायला लागली. तर गव्हर्मेंटने त्याच्यावर आक्षेप आणला की हे सगळं बंद झालं पाहिजे, कारण मुलांवर परिणाम व्हायला लागला. सोशल मीडियाचा मुलांवर जर परिणाम झाला तर सोशल मीडियाचा काय उपयोग आहे? जसं टिकटॉक बॅन झालं, म्हणजे हँग झालं, काय म्हणतात ते, निघून गेलं, तसं हे पण होणार आता. कारण तुम्ही काहीही करा, कितीतरी स्त्रिया अशा आहेत ना, अंगावर त्यांची फक्त थोडेसेच कपडे असतात, एकदम छोटेसे कपडे, एकदम पूर्ण शरीर उघडं ठेवून गलिच्छ बोलतात आणि अश्लील चाळे करतात. एक तर बाई आहे बघा, तीन म्हणती माझा मोबाईल माझं सगळं आहे गं, पण तुला हे सगळं दाखवायला समाजाला तुला नाही परवानगी. तुझा मोबाईल, तुझं रिचार्ज, तुझं सगळं आहे, तुझंच आहे, पण समाजा हा बघतो, तुला समाजामध्ये राहावं लागतंय, तर तू हे सगळं दाखवू शकत नाही सोशल मीडियावर. जर सोशल मीडियावर तुम्ही जर असं दाखवत असाल अश्लील चाळे, घाणेरडे, उघडे वागडे शरीर, अंग प्रदर्शन, तर आजकालची तरुण पिढी बिघडायला लागली आहे. आणि तरुण पिढी काय करते, कामाकडे कमी लक्ष आणि अशी सोशल मीडियावर तासन तास ते मोबाईल घेतात आणि तेच बघत बसतात. तर कुठंतरी हे थांबलं पाहिजे. तुम्ही व्हिडिओ काढा ना, आम्ही कुठं नाही म्हणतो. सोशल मीडियावर या ना तुम्ही, नाही म्हणत नाही सगळेजण, पण एक मर्यादा असते, एक लिमिट असतं. शरीरावरचे कपडे किती काढायचे, शरीरावर कपडे तुम्ही किती ठेवता, तुम्ही काय बोलता, तुम्ही अश्लील चाळे करता. अक्षरशः आपण शरीराचे आपले काही अंग असे आहेत ना, ते दाखवू शकत नाही आणि त्याची अशी नावं पण आहे ते आपण बोलू शकत नाही. हे कशासाठी झाकलेलं आहे शरीर आपलं, आणि तुम्ही त्याचा उच्चार करता, गरज काय पण म्हणते मी, तरच तुमची व्हिडिओ तयार होतात का? अरे जरा तरुण पिढी बिघडायला लागली, लहान मुलं बिघडायला लागलेत, हे तर लक्ष ठेवा. मग लहान मुलं हळूहळू मोठे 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 होत जातात, तेच सोशल मीडियावर बघतात आणि कुठं तर ते पण व्यसनाधीन होतात. तर कुठंतरी थांबलं पाहिजे सगळ्या गोष्टी आणि आपल्यापासून सुरुवात करा. एक तर महिला एवढी मराठी बोलती बघा, तिचं नाव मला माहीत नाही, इतकी घाण घाण व्हिडिओ टाकते अक्षरशः तुम्हाला सांगते मी, आणि अश्लील बोलते, अश्लील चाळे करते, पूर्ण अंगसुद्धा उघडं सोडते ती बाई. आणि जी चांगले चांगले व्हिडिओ बनवता तुम्ही त्यांना साथ द्या. आणि तुम्ही सुद्धा तरुण पिढी सांगते, जर अशा व्हिडिओना तुम्ही जर स्वतःवर ढकललं, तुम्ही बघितलं नाही, तर ह्या लोकांची व्हिडिओसुद्धा चालणार नाहीत. तुम्ही त्यांना प्रोत्साहन देता, तुम्ही त्यांना खत पाणी घालता. अशा व्हिडिओला जर आपण त्याला खत पाणी घेतलं तर ते चांगलं जोपासतं.
चुकी कोणाची? थोडी आपली पण चुकी आहे, बरोबर आहे ना? मग आपण कुठं तर कंट्रोल केलं पाहिजे की अशा महिलांना आळा बसण्यासाठी अशा महिलांचे व्हिडिओ चालू नये. त्यांना गव्हर्मेंट तर आता त्यांचा व्हिडिओ असे बंद करायला लागलेत, कारण गव्हर्मेंटच्या वरूनच आदेश आलेला आहे की लहान मुलं असं बघतात पुढं, लहान मुलांना घेऊन ती महिला एक व्हिडिओ केलेली, तर चुकीचं आहे हे. तर ते मी आत्ताच काही व्हिडिओ बघितला, मुली नशा केलेल्या होत्या आणि ती त्यांच्यासोबत एक मुलगा पण होता. स्टेशनवर त्या मुली मिळाल्या, खूप नशेमध्ये होते, त्यांना बोलता पण येत नव्हतं, मास्क लावला होता तोंडाला. मग रेल्वे स्टेशनवरच्या ज्या महिला पोलीस असतात त्यांनी आल्या, त्या दोघी म मुलींना घेतल्या. मुलींना म्हणले तरी कॉलेजच्या मुली, कारण वीस एकवीस वर्षाचा सहज असते. मुलगा पण होता, तो पण वीस एकवीस वर्षाचा असून दोन मुली एक मुलं त्यांना घेऊन गेले. अंगावर काटा आला माझ्या. त्या आईला काहीच माहीत नसेल की आपल्या मुली नशा करतात, मग वाईट वाटलं मला खूप. खरंच कुठं तर थांबायला पाहिजे. आपला महाराष्ट्र एक कृषीप्रधान आणि आपलं नावाजलेला देश आहे. भारत देश संस्कृती सुसंस्कृती आहे, चालली सगळे निघून. चला मग मी तर थांबते आणि तुम्हाला जर मग खरंच माझा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, खूप आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा आणि माझे माझे व्हिडिओ काय तुम्ही शेअर केले तरी चालतील. चला बाय, धन्यवाद. मग.